Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आगामी विधानसभा निवडणुकीत नगर, राहुरी, पाथर्डी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा उमेदवार देणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील भट्टड यांनी राहुरी इथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. सुनील भट्टड म्हणालेत की महायुतीमध्ये शिरूर मतदारसंघाप्रमाणे अजित पवार गटाला नगर जिल्ह्यामधील राहुरी, नगर, पारनेर, श्रीगोंदा, कोपरगाव, अकोले या जागेवरती उमेदवार दिले जाणार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राहुरी मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे यांना मताधिक्य मिळालंय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडनं जाहीर झालेला उमेदवार हा हमखास विजयी होणार. महायुती सरकारनं आणलेल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नगर जिल्हा दौरा सुरू आहे. दौऱ्यामध्ये शरद पवार गटाचे अनेक नेते मंडळी पक्षप्रवेश करणार आहेत, अशी माहिती सुनील भट्टड यांनी दिली आहे. महायुती सरकारकडनं निधी वाटपामध्ये राहुरीवरती अन्याय होतोय असा आरोप राहुरीच्या लोकप्रतिनिधींकडनं झाला होता. मात्र राहुरी हे अजित पवारांचे आजोळ असल्यानं विकास कामासाठी मोठ्या निधीची लवकरच तरतूद केली जाणार आहे. तालुक्याचे ठिकाण म्हणून ओळख असणाऱ्या राहुरी शहरामध्ये तसेच राहुरी मतदारसंघात शासनाच्या निधीमधनं होणारी कामं निकृष्ट दर्जाची होत असताना राहुरीच्या लोकप्रतिनिधींकडनं ठेकेदाराकडे होणारं दुर्लक्ष दुर्दैवी ठरलंय. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडनं राहुरीसाठी मिळणाऱ्या निधीमधील कामं दर्जेदार होतील ही खबरदारी घेतली जाणार आहे. गेल्या सात वर्षांच्या कालावधीमध्ये राहुरी शहरामधील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे रस्ता मजबूतीकरण कामासाठी पन्नास कोटी रुपयांचा निधी मिळावा ही मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे राहुरी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडनं करण्यात आली आहे. सात वर्षांपासून झालेला नगर परिषदेचा कारभार देखील जनतेसमोर येणं गरजेचं आहे. राहुरी ग्रामीण रुग्णालय जागेचा वाद न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे न्यायालयामध्ये केसचा निपटारा होत नाही तोपर्यंत राहुरी ग्रामीण रुग्णालय होण्याचा प्रश्न सुटणार नाही आणि हा प्रश्न न्यायप्रविष्ट असताना मात्र राहुरी ग्रामीण रुग्णालय होण्याची मागणी करणाऱ्यांकडनं आरोग्य मंत्र्याला चुकीची माहिती दिली गेल्याचे सुनील भट्टड यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष भाऊसाहेब ढोकणे यावेळी म्हणालेत की राहुरीच्या ग्रामीण भागात वीज पुरवठ्याची परिस्थिती गंभीर आहे. रस्त्याचे प्रश्न देखील जटिल बनले आहेत. दरम्यान यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष निलेश शिरसाट हे या ठिकाणी उपस्थित होते.
राहुरी विधानसभा मतदारसंघ, राहुरी नगर पाथर्डी हा राष्ट्रवादी अजितदादा गटाकडेच आहे. महायुतीमध्ये हा मतदारसंघ जो फॉर्म्युला ठरलेला आहे त्या फॉर्म्युल्यामध्ये अजितदादा गटाकडेच आलेला आहे. जरी सुजयदादा विखे किंवा कर्डिलेंनी त्याच्यावर बाईट दिली असेल किंवा दावा केला असेल तरी अजितदादा गटाने हा मतदारसंघ सोडलेला नाही. त्यामुळे भविष्यामध्ये काय घटना घडतील हे माहीत नाही, पण जो काही निर्णय घेतील हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे हा निर्णय घेतील. राष्ट्रवादीचा उमेदवार विखे असू शकतात, कर्डिले असू शकतात, तनपुरे सुद्धा असू शकतात. जर राष्ट्रवादीने हा मतदारसंघच सोडलेला नाहीये तर त्यांचा दावा ते कसं काय करू शकतात हे आम्ही समजू शकत नाही. काही दिवसापूर्वी असं सांगितलं गेलं होतं का राहुरी तालुक्याला विकास निधी मिळालेला नाही. मात्र आपले पालकमंत्री जे आहेत राधाकृष्ण विखेजी यांच्याशी आमची जी काही चर्चा झालेली आहे आणि आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांनी जी काही आम्हाला सांगितलेलं आहे नगर जिल्ह्याकरता, तर नगर शहर सोडून तालुक्यामध्ये सर्वात जास्त निधी हा राहुरी तालुक्याकरता देणार आहे आणि लवकरच आम्ही दादा ज्यावेळेस राहुरी येतील त्यावेळेस ते जाहीर करू. महायुतीचा कोणीही उमेदवार असो, राष्ट्रवादी त्यांचं काम करणार. यापूर्वी सुद्धा सुजयदादांना जागा गेली होती. महायुतीमध्ये राष्ट्रवादीने काम करून त्यांना बारा हजार मताचा लीड राहुरीमध्ये दिलेला आहे. त्यामुळे उमेदवार कोणत्या पक्षाचे हे आम्ही पाहणार नाही, परंतु शंभर टक्के गॅरंटी आहे का राष्ट्रवादीचाच उमेदवार राहणार. आमची जी माहिती आहे त्यामध्ये सुजयदादांनी आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांशी मीटिंग केली का माहीत नाही, मात्र कर्डिले साहेबांची आणि दादांची दोन वेळा मिटिंग झालेल्या आहेत. आता त्या कोणत्या कारणासाठी झाले हे आम्हाला माहीत नाही, परंतु आमचा दावा मतदारसंघावर असल्यामुळे शक्यतो कर्डिले साहेब सुद्धा राष्ट्रवादीकडून उमेदवारी करू शकतात. दादा अर्थमंत्री आहेत, विधानसभेत आपल्या आमदारांनी प्रश्न मांडलेला आहे. मात्र ग्रामीण रुग्णालयाचे काम नेमके राहुरी शहरातच व्हावे ही राष्ट्रवादीचीच इच्छा आहे. मात्र मूळ मालकांनी जी काही तिथे दावा ठोकलेला आहे कोर्टामध्ये, तो दावाच अजून जर विड्रॉल झालेला आहे का नाही हे माहिती नाही. त्यामुळे निधी हा विषय पुढचा आहे. जी भूमिका ग्रामीण रुग्णालय शहरात व्हावं, कोणतेही कोर्ट कचेरी म्हणजे कार्यालय हे राहुरी शहरातून बाहेर जाऊ नये ही राष्ट्रवादीची भूमिका राहणार आणि तेथेच बांधकाम करण्यात यावं. यापूर्वी प्लॅन सुद्धा आपले जे पोलीस स्टेशन आहे तिथं मंजूर झालेला आहे, तोच प्लॅन अंमलात आणण्याचा आम्ही दादांना सांगू.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.